संत श्रेष्ठ संत गाडगेबाबा यांचा पुतळा आयुक्तांच्या दालनात ठेवत सेनेच्या वतीने आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत भजन म्हणत आंदोलन करण्यात आलं आहे. संत गाडगेबाबांचा पुतळा उभारण्याचे टेंडर दहा दिवसांच्या आत काढा, अन्यथा मनपावर मोठा मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा सेनेच्या वतीने मनपा प्रशासनाला देण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संत गाडगेबाबा यांचा पुतळा मनपाच्या आवारात विराजमान व्हावा यासाठी पाठपुरावा करण्यात आला. सर्व प्रकारच्या परवानग्या घेऊन तीन वर्ष उलटून देखील मनपाच्या वतीने पुतळा बसवण्यासाठी चालढकलपणा केला जात आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संत गाडगेबाबांचा पुतळा मनपा आयुक्तांच्या दालनात ठेवत भजन करत ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. दहा दिवसांच्या आत अर्थातच संत गाडगेबाबांच्या जयंतीदिनी प्रत्यक्ष कामास सुरुवात करावी, अन्यथा मोर्चा काढण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचं स्मारक महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये बसवण्यात यावं अशी मागणी धोबी समाजाच्या वतीने व धुळे शहरातील संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने त्या ठिकाणी मी तात्काळ नगरसेवक असताना माझ्याकडे करण्यात आली. नंतर महानगरपालिकेमध्ये ठराव होऊन सरमद पाटील या शिल्पकाराला साडेपंधरा लाख रुपयाचं आम्ही टेंडर दिलं. शिल्प देखील बनून तयार आहे आणि दोन हजार सतरा शासनाचं जे परिपत्रक आहे की पुतळे कसे बसले पाहिजे त्यानुसार महानगरपालिकेच्या वतीने व मी स्वतः फिरून ज्या ज्याही शासनाच्या परवानग्या असतात पुतळा बसवण्यासंदर्भामध्ये त्या सगळ्या पुतळ्याच्या परवानग्या दोन हजार एकवीस पर्यंत या पूर्ण झालेल्या आहेत. तीन वर्ष झाले पण महानगरपालिकेने अजूनपर्यंत महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला अजूनपर्यंत स्मारक बसवलं नाही. परंतु आज आम्ही सगळं समाजाचं शिष्टमंडळ आयुक्त मॅडमला ज्यावेळेस भेटायला आलो तर त्यावेळेस धक्कादायक प्रकार या ठिकाणी आमच्या निदर्शनामध्ये आला आणि दिनांक तीस बारा दोन हजार वीस या दिवशी महासभेच्या ठरावामध्ये या महानगरपालिकेच्या आवारामध्ये संत गाडगे बाबांचं स्मारक होऊ नये त्या दृष्टिकोनातून एक कपटी मनाने तत्कालीन महापौर जे होते त्यांनी ठराव केला आणि त्या ठरावामुळे आज आयुक्त जे आहेत त्यांना या ठिकाणी स्मारक बसवण्यामध्ये अडचण येते. आज आम्ही आयुक्ताच्या दालनामध्ये भजन कीर्तनाने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन महापौरांनी जो ठराव केला होता तो ठराव आजच्या आज आयुक्त मॅडम तो विखंडित करण्याला पाठवतील तरच आंदोलन या ठिकाणी सुटलेलं आहे. आणि आम्हाला आज आयुक्त मॅडमने लेखी दिलेलं आहे आणि सांगितलंय की जो काही बेकायदेशीरपणे जो ठराव झाला आहे तो रद्द करण्यासाठी मी शासनाला पाठवते आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांची जी बहुजनांची आणि समाजाची जी मागणी आहे की संत गाडगे बाबांचं स्मारक हे महानगरपालिकेच्या इमारतीच्या मुख्य द्वाराच्या बाजूला हे लवकरात लवकर बसवण्यात येईल अशी ग्वाही या ठिकाणी आयुक्त महोदयांनी आम्हाला दिलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.